इस्लामपुरात मुस्लिम समाजाच्या दफनभूमी सुशोभीकरणाचे कार्य स्वखर्चातून पूर्ण केल्याबद्दल माजी नगरसेवक कपिल देवीचंद ओसवाल यांचा समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा, टोपी, रुमाल, अत्तर व फुलगुच्छ देऊन त्यांना गौरवण्यात आले. यावेळी बोलताना कपिल ओसवाल म्हणाले, मुस्लिम समाज हा नेहमीच ओसवाल परिवाराच्या पाठीशी ठामपणे उभा असतो. त्यांच्या कोणत्याही विकासकामासाठी निधी कमी पडू देणार नाही. राहुलदादा महाडिक, सम्राट बाबा महाडिक व गौरवभाऊ नायकवडी यांच्या माध्यमातून इस्लामपूरच्या सर्वांगीण विकासासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देऊ. त्यांनी स्वखर्चातून कब्रस्तानचे सुशोभीकरण केल्याबद्दल व युवा नेते अमीर हवलदार यांनी या कामासाठी दिलेल्या पाठबळाबद्दल समाजातील नागरिकांकडून कौतुकाचा वर्षाव करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्तावना अमीर हवलदार, मकसूद भादी, आयुब पठाण, कॉन्ट्रॅक्टर तनवीर संदे यांनी केली. सत्कारप्रसंगी जावेद इबुशे, नदीम पटवेकर, इब्राहिम मुजावर, इसाक हवलदार, शकील पटवेकर, बालम मोमीन, मोहसिन पटवेकर, सरफराज डाके, फिरोज गोलंदाज, मोहसिन मणेर, युन्नुस मणेर, किस्मत नदाफ, मलिक खाटीक, टिपू जमादार, सुहेल चाऊस, फजल हवलदार, बंडा मणेर, इर्शाद हवलदार, समीउल्ला मणेर, इम्रान मुल्ला, हाफिज फरहान सिद्दीकी, सदाम पटेल, अजहर नयागर, मतीन सावकार, असलम हवलदार, अमीर शिकलगार, जोहेफ शेख, आसिम इबुशे, मुदस्सर पठाण, जिशान पटवेकर, नाजिम खानजादे, समीउल्ला मोमीन यांसह समाजातील अनेक युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर उशीर आल्याबद्दल. खरं तर मी आणि आमिर आम्ही असे जुने मित्र, मकसूद आहे, मोहसिन आहे. जे दोन अकराला पहिल्या इलेक्शन आम्ही उभारलो, ते माझ्या ओळखीच कोण नव्हतं. राजकारण दोन मिनिटासाठी विषय सोडून द्या, कोण कुठल्या पक्षात आहे, पार्टीत आहे, सगळे विषय तुम्हाला साईडला. ज्यावेळी मी इलेक्शन उभारलो त्या इलेक्शन मी मित्रांच्या जीवावर उभारलो तो इलेक्शन. त्यात सगळ्यात जास्त हात तुमच्या मुस्लिम समाजाचा माझ्याबरोबर होता. म्हणजे कळत न कळत कुणी छुप्या पद्धतीने असेल, काही अडचणीत सुद्धा मला अं, मदत केली किंवा त्या त्या स्टेजला मी असू दे, आमचा अमित असू दे, प्रत्येक वेळेला तुमचा सर्व समाज माझ्या पाठीशी उभा राहिला. आमचे बेवाले बहीण वाजवते, मी आम्ही हात आलो होतो. आमच्या सर बसत चर्चा झाली आणि आम्ही म्हणून हे असं कसं काय कसं म्हणजे स्मशान करून गव्हर्नमेंट काय होत नाही. बसलं संध्याकाळी तुमची काय चर्चा झाली, आम्ही म्हणाला, आम्ही म्हणला मेहरबान असं काय आपण करूया का, म्हणून कर. ते कुठला आमचा विषय नाही काय, आम्ही मला असं इस्तेमाल होतंय, चांगलं काम आहे, बिंदास्त फक्त तुमच्या समाजाला विचार. तर उद्या आम्ही काय तर करून उद्या समाजाचं आजकालचं वातावरण तुम्ही बाहेर बघताय, परत सगळे तुम्ही माझे मित्र आहेत, मी सगळ्यांना सांगत असतोय की असं वातावरण कुठे कोणाला काय वेगळं वाटू नये, तर राजकारण करायचं नाही. मी त्या दिवशी पण म्हणतो की आपला सत्कार बित्कार काय करायचं नाही. चांगली भावना माझी पण आहे, तुमच्या समाजाशी माझं चांगलं प्रेम आहे, चाचा आमच्या सासऱ्यांचे चांगले मित्र आहेत, लहानपणापासून मी ओळखतो त्यांना. आणि बरेचसे काय काय गोष्टी मी माझ्या सगळ्यांनी समज येत असतात, पण असं कुठलं हे काय माझ्या मनात एक चांगलं काम आहे. इथून पुढे कुठले काम असू दे, मला हक्काने सगळ्यांना सांगा, तुमच्या पाठीशी मी कायम असणार आहे. आता जिल्ह्यामध्ये असतोय, आमचे राजकीय भांडणं असतात पण आम्ही नेहमी करत असतोय. वाद राजकारण नाही आहे की तत्वाई भांडण नाही, तत्वाची भांडणं शंभर वेळा असू दे आपली, पण चांगल्या कामाला नक्कीच सगळे एकत्र माझ्यावर तुम्ही येत जावा.
आता आता ह्या इलेक्शन
मी आहेच, तुम्ही सगळे आला ना तर आपण सगळ्या गोष्टींना खरं या शारीरिक प्रगती करू शकतो असं मला वाटतंय.
शंभर टक्के शंभर टक्के.
तुम्ही माझ्यावर हवा परत अजून चांगलं पुढे काम करायला मला ही सुरुवात आहे समाजासाठी तुमच्या. आणि काही नवीन विषय असतो मला सांगा जाऊ. मोहसिन आमचा करतोय काम बघत असतो मी फेसबुकला, मोहसिनचा सर्कल आमचा मांडत असतोय. नाही, आमिर आमचा फुल फॉलो होता. आम्ही मला वाटतंय खासदार फंडात आम्ही जवळजवळ पन्नास काही कामात मागा लावलोय. आता आधी संपलं की आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे आम्हाला. त्यातलं पण एखादं काम तुम्हाला वाटलं सुचवा मला. कुठलंही राजकारण कधी होणार नाही माझ्याकडे, कुठलंही. कोण काय बी म्हणू दे किंवा मी कुठल्या पार्टीचा किंवा कोण कुठल्या पक्षाच्या लोकांचा काढून टाका. आपण आज रोज एकत्र राहिलोय, लहान मोठं मी तुमच्या घरात खेळलोय. लगभग माझ्या समाज वाढतला आमचा आरिफ तांबोळी सारखा माझा मित्र ज्या घरात जेवलोय खाल्लोय, म्हणजे एवढा जवळ मित्र असला समाजाचा माझ्या ज्यावेळी मी उभारलो हे फक्त मला घरच्या सांगितलं आम्ही काही उपदेश शकत नाही, आम्ही तुमच्याकडे आहे मकसूदच्या सुद्धा घरी मी बसलो तयार रात्री. हे असे विषय आहेत, त्यामुळे तुमचं माझ्यावर आयुष्य उपकार आहे या समाजाचं, आणि ते मी कुठेही कुठल्या रूपाने फेडता देऊन फेडायचा नक्कीच प्रयत्न करणार एवढं सांगतो. आणि हे तिथून पुढे सत्कार काय करत जाऊ तुम्ही हक्का मला कामं द्या, ते कपिल करायला लागतं करूया म्हणून संपला विषय. मी याला मगाशी पण म्हटलं आम्ही सत्कार करून मला लहान करू नकोस, तुमच्यावर घेऊन चला, मी आयुष्य तुमच्यावर येतलं पुढं.